डॉक्टर निर्मला पाटील, त्यांच्याबरोबर पुष्पा भालेराव आणि सर्वेश ही डॉक्टरांची टीम सुद्धा इथे माझ्या उजव्या अशीच आनंदात आणि
तोंड मंडळी, आता नटराज रेडी आहात? पटकन.
अरे एक, दोन, तीन, चार, सहा, बाल बाला.
लांडगे साहेब आज इकडे उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा समस्त डोंबिवलीकरांना गोपाळजी लांडगे साहेबांचं तर स्वागत करतोच, पण आज आपण हा सण साजरा करत असताना आपल्या सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी झटणारे म्हणजे आपले महाराष्ट्र पोलीस, रामनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय श्री गणेश जवादवाड साहेब आज इकडे उपस्थित आहेत. मी गोपाळ प्रातिनिधिक स्वरूपात विनंती करतो की त्यांनी पोलिसांचा हा सत्कार स्वीकार करावा. जवादवाड साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक. 1000 रुपये बक्षीस आहे. कार्यक्रमानंतर मला भेट. आज काय सगळे हात वर करून.
सगळे गाण्याचा आवाज आला पाहिजे गाण्यात.
हिंदुस्थानी वर करा. नवदुर्ग मित्रमंडळ तयार आहात? पोलिसांच्या वतीनं विनंती करतोय की समाजात गुन्हा घडतो, समाजामध्ये जे काही क्राईम होतात त्यात जर का तरुणांनी ठरवलं तर हिंदुस्थानातला क्राईम रेशो कमी होईल, बरोबर? सगळ्यात महत्वाचं आहे सध्या घडीला पोलिसांसमोर चॅलेंज, ते आहे सायबर क्राईमचं. त्यामुळे कोणत्याही आमिषाला, स्पेशली सोशल मीडियाच्या माध्यमाने तुम्ही हे खेळा ते खेळा, कोट्यावधी बक्षिसे मिळवा किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमानं किंवा टेलिग्रामच्या माध्यमानं, आता तर लाईट बिलावरती असलेल्या तुमच्या माहितीवर आणि क्यू रिकामं होतंय, लूट होते सर्वसामान्य नागरिकाची. तर सायबर क्राईमला बळी पडू नका, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, कोणत्याही अनोळखी व्यक्तीवरती व्हिडिओ कॉलवरती बोलू नका, कोणालाही अनोळखी व्यक्तीला रिप्लाय करू नका, कोणालाही OTP देऊ नका. कोणाशीही बोलताना अनोळखी व्यक्ती जर तुम्हाला घोळवत असेल तर 25 सेकंदाच्या आत तुमचा मोबाईल कट करा.
फोन कट करा. 25 सेकंदात तुमचा मोबाईल हाईक होऊ शकतो. एक लक्षात घ्या, आज केवळ आणि केवळ महाराष्ट्र पोलिसांसमोर नव्हे तर हिंदुस्थानातल्या सर्व पोलिसांसमोर सायबर क्राईम खूप महत्वाचा गुन्हा आणि विषय बनलाय. त्यामुळे आज इथे तरुणांनी एक हात वर करून, उजवा हात वर करून असं बोर्ड दाखवून शपथ घ्या की आम्ही क्राईम होऊन देणार नाही.
सगळ्यात बेकार गोष्ट आहे, मी तर बोलतो अंमली पदार्थ, व्यसन. तरुणांनी लक्षात ठेवा, सगळ्यात वाईट मार्गाला जाणं, व्यसनाधीन होणं हे आयुष्याला खूप, म्हणजे तुम्ही बघत असाल आपल्यासमोर आदर्श उभे आहेत. व्यसनाला जर तुम्ही हात लावला तर आयुष्यातून तुम्ही उठून जाल. मी सन्माननीय आपले रामनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जावेदवार साहेबांना सांगतो की साहेब, तुम्ही दोन शब्द याच्यावर बोललेलं आम्हाला मार्गदर्शन करावं.
आणि या दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी हजर असलेले सर्व डोंबिवलीकर, विशेष करून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी जमलेले सर्व तरुण, सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी जमलेल्या जवळपास सर्वच तरुण सध्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत असतील, शाळेमध्ये घेत असतील, वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये घेत असतील, तर सध्या देशाला भेडसावणाऱ्या दोन ज्या गोष्टी समोर आल्या, जो क्राईम मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, सर्वात महत्त्वाचा म्हणजे सायबर क्राईम. सायबर क्राईम एवढा काही वाढलेला आहे, त्याला कंट्रोल करायचा असेल, त्याच्यावर प्रतिबंध करायचा असेल तर एकमेव तुमच्या सर्व तरुणांची त्याला साथ लागेल. तरुणाशिवाय हे काम होणार नाही आहे. प्रत्येक कॉलेजमध्ये, प्रत्येक आपल्या सोसायटीमध्ये, प्रत्येक आपल्या घराघरामध्ये सायबर क्राईम हा शिरलेला आहे. ज्याच्या हातामध्ये हा स्मार्टफोन आहे, ज्याच्या हातामध्ये स्मार्टफोन आहे त्याच्याकडे, त्या सर्वांकडे सायबर क्राईम पोहोचलेला आहे. तुम्हाला माहिती नाही आहे तुम्ही कोणाशी कॉन्टॅक्ट करताय, तुम्ही काय करताय, कुठं जाताय, कुठल्या हॉटेलमध्ये खायला जाताय, कुठं पार्टी करायला जाताय, कुठं मित्रांसोबत अंमली पदार्थ सेवन करायला जाताय, ती संपूर्ण माहिती गुगल मार्फतीने याच्यावर संपूर्ण येते. त्यामुळे त्याबरोबरच जो काही फ्रॉड होत आहे सर्वसामान्य नागरिकांच्या, त्यांनी आयुष्यभर जी कमाई केलेली आहे, क्षणामध्ये या स्मार्टफोनच्या माध्यमातून जो सायबर क्राईम होत आहे आणि क्षणामध्ये संपूर्ण जमवलेली आपली पुंजी असते, संपूर्ण जी मालमत्ता असते, संपूर्ण जे आपलं आर्थिक जमा करून ठेवलेले पैसे असते बँकेमध्ये, ते काही क्षणामध्ये, काही दिवसामध्ये संपूर्ण खलास होऊन चाललेलं आहे. त्यामुळे सर्व या ठिकाणी जमलेल्या सर्व प्रतिष्ठित नागरिकांना, सर्व तरुणांना मी विनंती करतोय की आपल्या प्रत्येक कॉलेजमध्ये पण, प्रत्येक सोसायटीमध्ये पण सायबर क्राईमच्या संदर्भामध्ये जे काही क्राईम होत आहे, तुम्हाला पण शंका आली किंवा तुमच्या मोबाईलपर्यंत पण कोणी पोहोचला तर त्याची पोलिसांना लवकरात लवकर तुम्ही माहिती द्यावी. त्याबरोबरच तुम्ही पण एक पोलीस आहात साध्या आयुष्यातील, त्यामुळे 1930 सायबर क्राईम जर तुमच्या याच्यावर फ्रॉड झाला असेल तर एक नंबर लक्षात घ्या, एक नंबर तुमच्याकडे नोट करून ठेवा सर्वांनी. सायबर क्राईमचा कुठल्याही प्रकारचा फ्रॉड असेल, कुठल्याही प्रकारची तुमची फसवणूक असेल तर तुम्ही 1930वर कॉल करायचा आणि आपली तक्रार नोंदवायची, जेणेकरून आपली आर्थिक लूट झाली असेल तर त्वरित ती स्टॉप केल्या जाते. त्या ज्यांनी लुटले असतील पैसे तर त्या बँकेचे अकाउंट त्या ठिकाणी फ्रीज केले जातात आणि आपले पैसे परत भेटण्यासाठी त्वरित मदत होऊ शकते.
खरी फॅमिलीची गंमत आता सध्या तिची मालिका सुरू आहे. खूप खूप स्वागत आहे आणि नाटकही सुरू आहे तुझं. तिन्ही प्रोजेक्टला तुझ्या खूप खूप शुभेच्छा. कसं वाटतंय आज?
खूप छान वाटतंय. माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, माननीय आमदार राजेश मोरे साहेब, विवेक काका, कविता मावशी आणि माझे बाबा सतीश कुलकर्णी यांचे खूप खूप आभार मला इथे बोलवल्याबद्दल आज. Thank you so much.
Ketaki Pawar ताई वरती या. केतकी पवार आहेत? केतकी ताई, केतकी ताईंनी.
इथं स्वागत आणि सत्कार करूया. पाटील आणि अमोल पाटील प्लीज स्टेजवर या. संदेश पाटील आणि अमोल पाटील प्लीज स्टेजवर या.
करता मी मनापासून या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांच्या माध्यमातून प्रथमच डोंबिवलीमध्ये असलेला हा दहीहंडी सराव आणि या सरावाच्या माध्यमातून अनेक जे दहीहंडी कला आहे, जे आपले पथक आहेत, त्यांना एक व्यासपीठ डोंबिवलीसारख्या मोठ्या या शहरामध्ये फडके रोड मैदानावर आयोजित करण्यात आले. ते श्रीकांतजी शिंदे साहेब त्यांचं मनापासून मी अभिनंदन करेन, आभार मानेन की पहिल्यांदाच या डोंबिवली शहरामध्ये या फडके रोडवर अतिशय भव्य दिव्य असा सराव दहीहंडीचा, ज्याला आपण चोर दहीहंडी म्हणतो, म्हणजे येणाऱ्या दही कला <coughs> त्याच्या 2 दिवस अगोदर असलेला हा <coughs> सराव दहीहंडीचा कार्यक्रम सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून होत आहे. प्रचंड असा हा मोठ्या प्रमाणात जेवढे दहीहंडी कला जे असेल त्यांना व्यासपीठ देण्याचं काम केलं, त्यामुळे मी त्यांचं मनापासून डोंबिवली शहराच्या वतीने, कल्याण ग्रामीणच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि येणाऱ्या उद्या स्वातंत्र्य दिवसाच्या आणि येणाऱ्या परवा दहीहंडा कालाच्या नागरिकांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र हा मराठी आहे आणि मराठीवर प्रेम पाहिजेलच, कारण मराठीवर प्रेम करणारच लोक पाहिजेत.
आपण नुकतेच आपल्या पक्षात.
म्हणून मी महाराष्ट्राचा मराठीच आम्ही असलं पाहिजे, मराठी आपली अस्मिता जपली पाहिजे. त्यामुळे सर्व आपलं मराठी जण त्याच्यासाठी आपण धावून जातो आणि आज चांगल्या प्रकारचा आपण आनंद घेतो.